दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरात विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा नवदुर्गा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये शैक्षणिक, संगीत, कला, क्रीडा, साहित्य तसंच नाट्य क्षेत्रामध्ये सोलापुरात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण 9 महिलांचा सन्मान शासकीय विश्रामगृह येथे सोलापूरच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सायरा शेख यांच्या हस्ते करण्यात आला.
त्यांनी पण ते स्लम विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांनी घडवण्याचं त्यांनी कार्य केलेलं आहे व त्यांचं ते कामाची नोंद घेऊन त्यांचा आम्ही ते सत्कार करीतो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे. स्मिता देशपांडे मॅडमचं थोडक्यात मी त्यांचं हे सांगतो, त्यांनी जी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे आतापर्यंत. धन्यवाद. जाताना पाहून जाऊ पावसाला. व सन्माननीय सर्व जे कलावंत आहेत, शिक्षक, परत पदाधिकारी आमचे राष्ट्रवादीचे माननीय सायराताई शेख मॅडम, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, तसेच आमचे प्रदेश अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर मॅडम यांच्या वतीने इथं आम्ही एक जे आपले सोलापुरातील नामवंत कलाकार, खेळाडू, शिक्षक व प्रशासकीय अधिकारी असे असं जे जेवढे क्षेत्रात नाव कमवलेलं आहे, नावाजलेलं आहे, त्यांचे इथं आम्ही सन्मान सोहळा म्हणजे आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे सन्मान नवदुर्गाचा असा आम्ही त्यांना सन्मान पत्र त्यांना आम्ही इथं
यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना सायरा शेख यांनी महिलांच्या कर्तृत्वाबद्दल आणि त्यांच्या कामगिरीबद्दल महिलांना शुभेच्छा दिल्या.
त्यांचं मी मनापासून स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या आमच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर राष्ट्रवादीच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या आदेशाने आज आम्ही नवदुर्गांचा सन्मान हा कार्यक्रम इथं घेतोय. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचा आपण इथं सन्मान करतोय. भले त्या कष्टकरी महिला असू देत, सफाई कामगार असू देत, प्रशासकीय अधिकारी असू देत, क्लास वन ऑफिसर, गायन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गायिका असू देत आमच्या, किंवा शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या आमच्या शिक्षिका असू देत, ज्या महिलांना मुलांना घडवण्याचं काम करतात, अशा सर्व महिला ज्या एक आज देवीचंच रूप आहे त्यांच्यामध्ये, ह्या सगळ्या नवदुर्गा आहेत. अशा नवदुर्गांचा सन्मान करण्याचं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.